नमस्कार. मराठी भक्तिसागर सादर करीत आहे एक गवळण. रडू नको बाळा आई पाण्याला जाते. रडू नको बाळा आई पाण्याला जाते. रडू नको बाळा आई पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. तू रडू नको बाळा आई पाण्याला जाते. तू रडू नको बाळा आई पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. अंगड टोपड तुला घालाया देते. अंगड टोपड तुला घालाया देते. घालाया देते पाणी घेऊन येते. घालाया देते पाणी घेऊन येते. दही दूध लोणी तुला खायला देते. दही दूध लोणी तुला खायला देते. तुला खायला देते पाणी घेऊन येते. तुला खायला देते पाणी घेऊन येते. तू रडू नको बाळा आई पाण्याला जाते. तू रडू नको बाळा आई पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. एका जनार्दनी आई पाण्याला जाते. एका जनार्दनी आई पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. तू रडू नको बाळा आई पाण्याला जाते. तू रडू नको बाळा आई पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. तुम्हाला जर ही गवळण आवडली तर कमेंट करा, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला सांगा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.